यानंतर बातमी शेतकरी आंदोलनासंदर्भातली आहे. सर्वोच्च न्यायालयानं शेतकरी आंदोलनासंदर्भात आज मोठा निकाल जाहीर केलाय.
सुप्रीम कोर्टानं आज केंद्र सरकारच्या तीन कृषी कायद्याच्या अंमलबजावणीला पुढचा आदेश येईपर्यंत तात्पुरती स्थगिती दिली आहे.
त्यासोबतच कोर्टानं चार सदस्यीय समितीची देखील स्थापना केली आहे. यामध्ये कृषी अर्थतज्ञ अशोक गुलाटी, हरसिमरन मान, प्रमोद जोशी आणि अनिल धनवट यांचा समावेश करण्यात आला आहे.
ही समिती सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये कायद्यांवर सुरू असलेला वाद समजून घेईल आणि सर्वोच्च न्यायालयाला अहवाल सोपवेल.
दरम्यान राजू शेट्टींनी न्यायालयीन नियुक्त केलेल्या समितीवरच प्रश्न उपस्थित केले आहेत.
सुप्रीम कोर्टाने जी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे की याच्यामध्ये चर्चा करून सगळ्या शेतकऱ्यांच्या हिताचा कायदा कसा तयार करता येईल, ही एक संधी निर्माण झालेली आहे. देशाचं एकूण कृषी धोरण ठरण्याची एक संधी निर्माण झालेली आहे. तर सर्व आंदोलक शेतकरी असतील किंवा इतरही शेतकरी संघटना असतील यांनी चर्चा करून कमिटीला सहकार्य करून आपलं मत मांडावं आणि याच्यातून सगळ्यांच्या हिताचा कायदा कसा तयार होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
खवळलेल्या शेतकऱ्यांना शांत करून पुन्हा तेच कायदे शेतकऱ्यांच्यावर लादायचे अशा प्रकारचा बनाव तयार झालाय का काय असा संशय घ्यायला कुठेतरी वाव आहे. चार सदस्य आहेत, या चारही सदस्यांनी गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये या कायद्याचं सातत्यानं समर्थनच केलेलं आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.